मित्र हो नमस्कार, मी वसंत आठले. महान्यूजमध्ये संवाद तज्ज्ञांशीच्या आजच्या या भागामध्ये आपण भेटणार आहोत पुन्हा एकदा डॉक्टर उत्तम गवाणे यांना. मित्र, मागच्या एपिसोडमध्ये आपण माहिती घेतलं होतं, डॉक्टरांकडनं जाणून घेतलं होतं की अभ्यासाचं नियोजन कसं करायचं. परंतु मुलांना अभ्यास करत असताना अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. त्यातली एक मोठी समस्या आहे एकाग्रता. तर डॉक्टर साहेब, आज आपण जाणून घेतोय तुमच्याकडनं एकाग्रता म्हणजे काय आणि एकाग्रतेच्या समस्यांवर मात कशी करायची. तर डॉक्टर साहेब, मुळात सांगा, एकाग्रता म्हणजे काय?
आता सध्याच्या काळामध्ये, परीक्षेच्या काळामध्ये एकाग्रता ही एक मोठी समस्या आहे. प्रत्येक विद्यार्थी, आमच्याकडे बरेच विद्यार्थी येत असतात, सर माझ्याकडे एकाग्रता माझी होत नाही, अभ्यासामध्ये माझं मन एकाग्र होत नाही वगैरे अशा समस्या ते लोक सांगत असतात. एकाग्रतेची फिक्स अशी व्याख्या अशी सांगता येणार नाही, पण एक असं जनरली असं म्हटलं जातं की एका विशिष्ट कामावर मन, बुद्धी आणि विचार एकाच वेळेला एका विशिष्ट कामावर केंद्रित करणे म्हणजे मनाची एकाग्रता असं म्हणता येईल. विद्यार्थ्यांच्यामध्ये अभ्यास करताना अभ्यासामध्ये पाहिजे त्यावेळेला, पाहिजे त्या ठिकाणी, पाहिजे त्या विषयामध्ये लगेच मन एकाग्र होणे ही विद्यार्थ्यांच्या बाबतीत एकाग्रता असं म्हणता येईल.
मुळात विद्यार्थ्यांना ही समस्या मोठ्या प्रमाणात का भेडसावते, म्हणजे एकाग्रता होण्यामधले अडथळे काय आहेत?
आता बघा, विद्यार्थी सांगतात माझं मन एकाग्र होत नाही किंवा माझी एकाग्रता कमी आहे असं विद्यार्थी सांगत असतात, पण प्रत्यक्षात बघितलं तर एकाग्रता कमी होणे हे बऱ्याच वेळेला लक्षण असतंय, त्याच्यामुळं काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम असतोय. मग एकाग्रता खरोखर कमी आहे काय? म्हणजे एकाग्रता कमी असेल तर मन अस्वस्थ आहे काय, मनामध्ये कसली भीती आहे काय, कसलं दडपण आहे काय, कुठला मानसिक प्रॉब्लेम आहे काय, असं असेल तरच मन एकाग्र होत नाही किंवा एकाग्रता कमी असते. पण विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तसं काही प्रॉब्लेम नसतंय, तरी पण एकाग्रता होत नाही, याचा अर्थ एकाग्रता हा प्रॉब्लेम नाही. तुम्ही सांगता की माझी एकाग्रता कमी आहे, पण अभ्यासात तेवढं तुमचं मन एकाग्र होत नाही. तुम्ही जर एखादा व्हिडिओ गेम खेळायला घेतला तिथं मन एकाग्र होतं आहे, मोबाईल गेम खेळत असेल तिथं मन एकाग्र होतं आहे, एखादा पिक्चर सिरियल बघत असेल तर तिथं मन एकाग्र होतं आहे. मग अभ्यासातच मन एकाग्र होत नाही, याचा अर्थ एकाग्रता ही समस्या नाही. समस्या काय आहे की अभ्यासात आवड नाही किंवा अभ्यासाची इच्छा नाही किंवा तेवढी इच्छाशक्ती कमी आहे, जिद्द कमी आहे किंवा विशिष्ट विषय आवडत नाही, विशिष्ट शिक्षक आवडत नाही. हे जर प्रॉब्लेम असेल तर त्याचा परिणाम हा एकाग्रतेवर होत असतो. एकाग्रता या विषयाचं विश्लेषण डिटेल केल्यानंतर आपल्याला आपल्यातील समस्या कळेल की खरोखर माझ्यात एकाग्रता कमी आहे का माझ्यामध्ये कुठला मानसिक प्रॉब्लेम आहे का मला अभ्यासाची आवड नाही, आणि मग त्याच्यानुसार मग त्याच्यावर उपाय करायला पाहिजे.
डॉक्टर साहेब, मला सांगा, एकाग्रतेविषयी आणखी कोणत्या कोणत्या समस्या आहेत विद्यार्थ्यांना?
आपण विद्यार्थ्यांचे चर्चा करताना आतापर्यंत मला अनेक विद्यार्थी अनेक प्रकारच्या प्रॉब्लेम, अनेक प्रकारच्या समस्या सांगत असतात. त्यामध्ये मेजर या समस्या आहेत की अभ्यासाची आवड नसणे किंवा मानसिक काही समस्या असेल, कुठलेही प्रेशर असेल, दडपण असेल, अभ्यासाची आवड नसेल. याच्या व्यतिरिक्त समजा आता दहावीचे विद्यार्थी आहेत, अभ्यास करत आहेत आणि घरगुती काही भांडण असतील, नवरा बायकोचे भांडण असतील, आईवडिलांचे भांडण असतील, तर त्या भांडणाचा परिणाम त्या विद्यार्थ्यावर दिवसभर होतो. दिवसभर तो विद्यार्थी अभ्यासामध्ये मन अजिबात एकाग्र करू शकत नाही. तो विद्यार्थी सेन्सिटिव्ह असेल तर 2-3 दिवस त्याचं मन अभ्यासामध्ये एकाग्र होत नाही. हा एक विषय असतोय. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये सुद्धा एकाग्रता हा समस्या लोक सांगत असतात. मग त्या विद्यार्थ्यांच्यामध्ये काय होतं बघा, बऱ्याच वेळेला जर कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मध्ये जर गॅप पडला असेल आणि त्याच्यानंतर अभ्यासाला त्यांनी सुरुवात केली असेल तर तिथं त्यांचं मन लगेच एकाग्र होत नाही. किंवा कंटिन्यू आहे अभ्यासामध्ये, ते कंटिन्यू आहेत पण कुठला तरी जॉब करत आहेत आणि जॉब करत जर ते अभ्यास करत असतील तर तिथंही त्यांना जॉबमुळे अभ्यासामध्ये 100% ते मन एकाग्र करू शकत नाही. याच्याशिवाय जर समजा काही अफेअर वगैरे असेल आणि तिथं ब्रेकअप झाला असेल, हा कुठल्याही कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींच्या बाबतीत हा विषय आहे. प्रेमात जर ब्रेकअप झाला असेल तर जवळजवळ 6 महिने अभ्यासामध्ये लगेच मन एकाग्र होत नाही. त्याच्यामध्ये सेन्सिटिव्ह स्वभाव असेल तर आणखीन जास्त हा पिरियड घेत आहे. त्यानंतर जर स्त्रिया, मॅरिड स्त्रिया किंवा मॅरिड पुरुष जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील तर संसार सांभाळून ते अभ्यासावर तितकं मन एकाग्र करू शकत नाहीत. स्त्रियांच्या बाबतीत मुलांचा जबाबदारी सांभाळत ते अभ्यासावर 100% एकाग्रता मन एकाग्र करू शकत नाहीत. आता 100% हा शब्द मुद्दाम वापरतो कारण एकाग्रतेचं मी आधी सांगितल्याप्रमाणे की मन, बुद्धी आणि विचार हे तिन्ही ॲट अ टाईम 100% त्या विशिष्ट विषयावर अभ्यासावर फोकस व्हायला पाहिजे. मग त्याच्या फोकसमध्ये जर कमी जास्त प्रमाण असेल तर रिझल्टमध्ये कमी जास्त प्रमाण हे येत असतं आहे. याशिवाय आणखीन बरेच समस्या सांगता येईल की दडपण आहे, मानसिक दडपण आहे, कसलं तर प्रेशर आहे, कुणाची तर भीती आहे किंवा परीक्षेची भीती असेल, एखाद्याच्या मनात न्यूनगंड असेल किंवा परीक्षा जवळ तर आजारी पडण्याची समस्या असेल, तर असे अनेक कारणं असतात की ज्यामुळे मनाची एकाग्रता भीतीपोटीसुद्धा लागत नाही.
कोणते घटक परिणाम करत असतात एकाग्रतेवर?
हा पण महत्त्वाचा विषय आहे की एकाग्रतेला कुठले कुठले घटक, तसे बरेच घटक सांगता येईल, पण मेजर फोकस केला तर अभ्यासाची पद्धत जर चुकीची असेल तर त्याचा परिणाम पण एकाग्रतेवर होत असतो. बरेच लोक TV बघत अभ्यास करतात, मग त्याच्यामध्ये TV बघत अभ्यास केल्यामुळे मन 100% फोकस करत नाही. खिडकीत बसून अभ्यास करायची सवय असेल तर तिथे तुम्ही फोकस करू शकत नाही. एखाद्याला बागेमध्ये बसून किंवा एकांत ठिकाणी जाऊन कुठं तर बाजूला चांगला व्ह्यू दिसेल अशा ठिकाणी जर जाऊन अभ्यास करायची आवड असेल तर तिथं मन एकाग्र होऊ शकत नाही. याच्याशिवाय एखाद्याला झोपून अभ्यास करायची सवय असते, झोपून पडून वाचायचं, तर अशा वेळेला सुद्धा माणूस 100% फोकस करू शकत नाही, कारण झोपून बघितल्यानंतर मेंदूला ताण पडतोय, लवकर झोप येते, डोळ्याला ताण पडतोय, डोळे थकल्यासारखे वाटतात, त्यामुळे कपॅसिटी, अभ्यासाची क्षमता, स्टॅमिना हा कमी होतोय. हा एक विषय घेतला की अभ्यासाची पद्धत जर चुकली तर त्याचा एकाग्रतेवर परिणाम होतोय. त्यानंतर काही सवयी, चुकीच्या सवयी असतील तर त्याचाही एकाग्रतेवर परिणाम होत असते. खाण्यापिण्यातील सवयी, अभ्यासाचे करण्याची पद्धती, अभ्यासाला एका जागी जर बसल्यानंतर जर आपल्या सगळ्या वस्तू व्यवस्थित एका जागी घेऊन बसायची सवय नसेल तर पुन्हा पुन्हा तो जागेवरून उठणार, हे पेन्सिल आणण्यासाठी उठला किंवा वही आणण्यासाठी उठला तर त्याचाही परिणाम तुमच्या कॉन्सन्ट्रेशनवर होईल. याच्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की अभ्यासाचं वातावरण, अभ्यासाची जी खोली आहे ती खोली जर प्रॉपर अभ्यासाला अनुरूप नसेल तर त्याचाही परिणाम हा एकाग्रतेवर 100% होत आहे. म्हणून अभ्यासाची खोली ही अतिशय अभ्यासाला पूरक असे वातावरण केलेलं असावे. भिंतीवर वेगवेगळ्या प्रकारचे तक्ते चिकटवलेले असावे, तुमचं गोल त्याच्यामध्ये लिहिलेलं असावे, अभ्यासाला पूरक असं शांत वातावरण, डिस्ट्रॅक्शन नसावं, TV किंवा खेळाचे साहित्य वगैरे असं अभ्यासाच्या खोलीमध्ये नसावं किंवा मोबाईल जवळ नसावा, असे वातावरण जर असेल तर ते उपयुक्त ठरेल. ह्या मेजर 3-4 गोष्टी आहेत की ज्या एकाग्रतेवर परिणाम करतात.
विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर महत्त्वाचा विषय आता एवढं आपण पाहिलं, समस्या कोणत्या आहेत, कोणते घटक परिणाम करतात. एकाग्र मन होण्यासाठी, कॉन्सन्ट्रेट होऊन विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्यासाठी काय काय उपाययोजना सुचवाल तुम्ही?
मी पहिल्यांदाच असं सांगितलं की आपल्या एकाग्रतेच्या मागं मूळ समस्या काय आहे ती शोधणं गरजेचं आहे. की आपल्यामध्ये कुठलाही मानसिक भीती वगैरे अशा कुठला प्रॉब्लेम आहे का, अभ्यासाची आवड नाही, अशा प्रकारचे शोधायला पाहिजे आणि त्याच्यावर उपाय केला पाहिजे. तरी पण एक जनरल सगळ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा जवळ आलेली आहे असं गृहीत धरून आपण जनरल काही उपाय जर सांगायचे म्हटले तर एकाग्रतेसाठी सगळ्यात एक महत्त्वाचा विषय आहे की रोज ध्यान करणे. रोज 20 मिनिटाचं जर मेडिटेशन केलं तर त्याच्यातून तुमचं एकाग्रता 100% वाढू शकते. मग ध्यानाच्या तशा 500पेक्षा जास्त पद्धती आहेत, त्यातल्या त्यात तुम्हाला जी सोपी वाटेल, जी आवडेल अशी सोपी पद्धत निवडून तुम्ही ध्यान करू शकताय. त्यातल्या त्यात घरी बसलेले आता लोकं घरी बसून जे आपल्याला व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी सोपी पद्धत सांगतो की जर तुम्ही एका जागी एखाद्या खुर्चीवर बसून शांतपणे डोळे बंद करून जर फक्त श्वासाचं निरीक्षण केलं तरी तुमचं ध्यान हे अतिशय व्यवस्थित होतं आहे. श्वासांची गती कमी जास्त न करता फक्त श्वास आहे त्या नैसर्गिक श्वासाचं निरीक्षण करत एक 20 मिनटं बसलं तरी तुमचं ध्यान हे व्यवस्थित होतं आहे. ह्याच्याशिवाय बिंदू त्राटक किंवा ज्योती त्राटक म्हणून एक पद्धत आहे, ज्याच्यामध्ये एका कार्डावर, एका कागदावर एक बिंदू चिकटवून त्या बिंदूचं निरीक्षण करायचं आहे किंवा एक मेणबत्ती लावायची आणि मेणबत्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 3 ज्योती आहेत, त्यात सगळ्यात छोटी जी निळी ज्योत आहे त्याच्यावर मन एकाग्र करायचं आहे. जी सगळ्यात कमीत कमी हलणारी किंवा न हलणारी जी छोटी ज्योत आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. एकसारखं पापण्यांना हलवता जास्तीत जास्त काळ बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे त्राटक करत असताना मनामध्ये कुठलाही विचार येऊ द्यायचा नाही. विचार आला तर त्या विचाराकडे लक्ष द्यायचं नाही आणि विचाराकडे दुर्लक्ष करायचं, पूर्ण लक्ष त्या बिंदूवर किंवा ज्योतीवर करायचं. हा एक सोपा प्रकार आहे ज्याला बिंदू त्राटक किंवा ज्योती त्राटक म्हणतात. ह्याच्याशिवाय ओंकार साधना तुम्ही करू शकता. नियमितपणे श्वास आत घ्यायचा आणि बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर हलकासा ओम असं म्हणायचं आहे. अगदी पण लांब करायचं नाही आणि अगदी पण छोटं करायचं नाही, असं मध्यम एका श्वासामध्ये एक बसेल एवढ्या पद्धतीनं ओम तुम्ही म्हणू शकताय. ह्याच्याशिवाय दीर्घ श्वसन, सकाळी सकाळी उठल्यानंतर भरपूर असं दीर्घ श्वसन करायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी उपाशीपोटी दीर्घ श्वसन करायचं आहे किंवा प्राणायाम करा तर याचाही तुम्हाला फायदा होईल. लहान जर विद्यार्थी असतील तुमच्या घरामध्ये, पाचवीचे किंवा त्याच्यापेक्षा लहान विद्यार्थी असतील तर त्यांच्याकडं किंवा त्यांच्याकडून एकाग्रतेचं काही व्यायाम तुम्ही करू शकताय. एकाग्रतेचे गेम असतात मार्केटमध्ये मिळतात, ते तुम्ही वापर करू शकताय. याच्यामध्ये उलटं ABCD म्हणणे हा एक गेम छोटा अतिशय लहान मुलांसाठी चांगला आहे. झेडपासून एपर्यंत उलटं ABCD म्हणायला लावायचं. किंवा आणखीन एक गेम मी नेहमी सांगत असतोय, मराठीमध्ये 1 म्हणायचं, इंग्लिशमध्ये 2 म्हणायचं. अशा पद्धतीनं एक आड एक करत ते प्रॅक्टिस केलं तर त्याच्यावर सुद्धा मन एकाग्र होऊ शकतं. ह्याच्याशिवाय एकाग्रतेसाठी आणखीन एक चांगला उपाय आहे की रिलॅक्सेशन करणे. खास करून परीक्षा जवळ आल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना हे रिलॅक्सेशन करणं गरजेचं आहे. रिलॅक्सेशन कसं करायचं आहे तर एक शांतपणे झोपायचं आहे किंवा आराम खुर्चीवर बसायचं आणि डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत शरीराचा प्रत्येक अवयव, प्रत्येक स्नायू फील करायचा प्रयत्न करायचा आहे आणि ते फील करत तो प्रत्येक पार्ट, शरीराचे सगळे अवयव आणि शरीरातील सगळे स्नायू हे रिलॅक्स करत जायचं आहे आणि पूर्ण मन एकाग्र करून ते रिलॅक्सेशन करायचं आहे. त्यानंतर अभ्यासाचं किंवा परीक्षेचं व्हिज्युअलायझेशन केल्यानंतर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले रिझल्ट मिळू शकतात. परीक्षेमध्ये मी चांगल्या प्रकारे रिझल्ट देत आहे, चांगलं लिहित आहे, चांगल्या प्रकारे माझा अभ्यास झालेला आहे, शांतपणाने मन एकाग्र करून मी पेपर लिहित आहे, असं व्हिज्युअलायझेशन तुम्ही पुन्हा पुन्हा केलं तर त्याच्यामध्ये तुमचं चांगले रिझल्ट तुम्हाला येऊ शकतात. व्हिज्युअलायझेशन, रिलॅक्सेशन, मेडिटेशन ह्याच्या मार्केटला भरपूर DVD आहेत, त्याचा वापर तुम्ही करू शकता किंवा अनेक मार्गदर्शन करणाऱ्या संस्था आहेत, आम्हीसुद्धा करत असतो, आमच्यासुद्धा DVD मार्केटला आहे, त्याचा पण तुम्हाला वापर करता येईल.
तर मित्र हो, ह्या आजच्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन किंवा एकाग्रता वाढायला नक्कीच मदत होईल. ती मदत तुम्ही नक्की घ्यावी. डॉक्टरांच्या सूचनांचा उपयोग करून तुमची एकाग्रता वाढवावी आणि परीक्षेला सामोरं जावं. तर आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी डॉक्टर उत्तम गवाणे यांना. धन्यवाद डॉक्टर.